हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला ताई.
आज व्यवस्थित ऐकू येतो ना माझा आवाज?
हो, आज पाऊस कमी आहे ना?
आज पाऊस आमच्या इकडं खूप आहे ताई.
अजून आहे?
आणि दुसरी गोष्ट म्हणजे इतकं हे झालेलं आहे, शेवाळलेलं आहे.
हं. हो ना.
आणि कॉलेजमध्ये जायला पण अवघड जातंय हो.
हो ना.
हा, आणि माझे मिस्टर गेलेत बॉम्बेला, ते अडकले तिथं.
अय्या, बॉम्बेला पण होता, आता दुपारपासून कमी झाला थोडा.
आणि होय काय? आणि तिथलं आता हे बंद आहेत ना सगळ्या ट्रेन्स वगैरे?
हा हा. हो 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 हो, सगळं बंद.
आज चालू आहेत का?
थोडं थोडं हळूहळू आहे चालू.
ते जरा याचं काम त्यांनी घेतलंय ना,
हा.
सीपीआरचं काम घेतलंय लॉन्ड्रीचं.
अच्छा अच्छा, हा हा हा.
जवळजवळ 5 कोटीचा प्रोजेक्ट आहे.
अच्छा.
सगळ्या याचं मग ते त्याच्या फाईल पुढं फॉरवर्ड केलेली आहे. तर त्याच्या कामासाठी ते गेलेले, पण ते आता 2 दिवस झाले तिथंच अडकले ना.
हा हा हा. अरे बापरे!
<laughs> त्यामुळं मला एकटीला नको वाटतंय हो.
हं. खरंय खरंय.
जरा कामाच्या वेळी असले. बरं ताई, मी आता शेअर करते.
हो. हा हा हा.
श्री स्वामी समर्थ. तर सगळ्या सेवेकरांना माझा जो मागचा अनुभव होता तो त्या दिवशी त्याच वेळेला आलेला होता.
श्री स्वामी समर्थ. हं. हा हा.
याच्यावरून आपल्याला असं दिसून येतं की स्वामी माऊलीची कृपा आपल्यावर अखंड आहे.
हो हो.
आणि आपल्याला आपल्या धानी मनी नसतं की म्हणजे पुढं येणाऱ्या संकटाच्या चाहुली आपल्यावर संकट येतात, पण माऊली त्या संकटापासून आपला बचाव करते.
हां. अगदी अगदी खरं.
हा, आणि आजचा जो अनुभव आहे हा साधारण मला एक 3 महिन्यापूर्वीचा आहे.
हां. हां.
तर काय झालेलं आहे, तर सगळ्यांना माहीत आहे की पन्हाळा हे ठिकाण खूप हे आहे, फेमस आहे.
हां, हां.
तर बाजीप्रभू देशपांडे आहेत, त्यांनी पावनखिंड लढवली तिथे ना.
हं, हं. हां, हां.
तर त्याच्यासाठी त्यांचं अस्तित्व नेहमी तिथं गेल्यावर आपल्याला सबंध पन्हाळ्यावर आपल्याला जाणवतं.
झालं तर. हां, हां, हां.
तर त्या आमची इंडस्ट्रीयल टूर होती, म्हणजे सेमिनार होता. आणि त्याच्यानंतर आमच्या सगळ्या लोकांनी ठरवलं, म्हणजे जे कॅडेट्स होते, की आपण पन्हाळ्यावर जायचं म्हणून.
हां. हं. हां, हां, हां.
आणि पन्हाळ्यावर गेलो आम्ही, तर नुसताच पाऊस पडून आलेला होता.
हं.
मी तर जवळजवळ 25 वर्षापूर्वी मी गेलेले होते पन्हाळ्यावर.
हां. हां.
त्यावेळेचा पन्हाळा आणि आत्ताचा पन्हाळा खूप जमीन आसमानाचा फरक आहे. पूर्वीच्या पन्हाळ्यामध्ये एवढी डेव्हलपमेंट वगैरे झाली नव्हती, पण आत्ताचा पन्हाळा जो आहे तो खूपच डेव्हलप झालेला आहे आणि जागोजागी फॅसिलिटी झालेल्या आहेत आणि वस्ती वाढलेली आहे.
हां, हां. हो, हो. बरोबर. हां, हां.
म्हणजे तुम्ही आणि पूर्वीच्या काळी सगळं तुम्ही
बरं. हं. हं.
चालत जाऊन पन्हाळा किल्ला पाहता येत होता, पण आता प्रत्येक मोमेंटला जाऊन तुम्ही पन्हाळा किल्ला पाहू शकता.
हो. हं. बरोबर, बरोबर. हो.
गाडी जाते वेळोवेळी, तिथं गाईड्स पण उपलब्ध होते.
हां. हां.
पण तुम्ही सेवेकरी लोक, सेवेकरी विचार करते तुम्ही काय यामध्ये नवीन आहे, तुम्ही मला का सांगताय? तर आजच्या अनुभवामध्ये मला असं आढळून आलंय की शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा टेक्नॉलॉजीचा, सायन्सचा उपयोग होत होता.
हां, हं. हं. हां. अच्छा.
आणि मी ज्या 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 वेळी मी अशा देवस्थानांना वगैरे भेट घेते त्यावेळी बरोबर इंजिनियर असल्या कारणानं मी टेक्नॉलॉजीचा पण विचार करत असते.
हं. हं, हं, हं.
त्या त्या काळामध्ये त्या लोकांच्या डोक्यामधून टेक्नॉलॉजी कशी डेव्हलप झालेली आहे असाही विचार करत असते.
हां. हां, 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 हां. हां.
आणि जोपर्यंत त्याचा मागोवा घेण्याचा मी प्रयत्न करते तोपर्यंत माझं मन शांत बसत नाही.
दिसत नाही. हां. <chuckles>
आणि तुम्हाला या सगळ्या गोष्टींना मी विचार केला तर माऊलीच्या सुद्धा आपण माऊलीचं जेव्हा नामस्मरण करतो त्याशिवाय आपलं मन एका ठराविक गोष्टीवर केंद्रित केल्याशिवाय आपण माऊलीचं दर्शन घेऊ शकत नाही.
हं. हां, हां. अगदी बरोबर आहे.
आणि त्यामध्ये काय होतं, याच्या मागं सायन्स असं आहे की ज्यावेळी बरं एखाद्या पारदर्शक भिंगानं सूर्यप्रकाश एखाद्या केंद्रामध्ये बिंदूमध्ये जर एकत्रित केले चंद्र याचे प्रकाशाचे किरण, तर तिथं प्रचंड उष्णता निर्माण होते.
हं. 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 हं, हं, हं. बरोबर. हां.
म्हणजे काय होतं, एनर्जी निर्माण होते.
हं, हं.
त्याच प्रकारे आपण आपलं मन ज्यावेळी आपण हे करतो, एकाग्र करतो, त्यावेळी त्या मनाला ऊर्जा निर्माण होते आणि ती ऊर्जा म्हणजेच आपले स्वामी माऊली आहे.
हां. अगदी, अगदी. किती छान सांगितलं.
हे आहे. तर हा माझा दृष्टिकोन आहे.
हं, हं.
तर त्या दिवशी म्हणजे साधारण जुलैचा 15-16 जुलैचा असेल काळ तो.
हां, हां.
आम्ही गेलो.
हं.
तर स्टार्टिंगलाच तीन दरवाजा नावाचं हे होतं.
अच्छा, हां.
तीन दरवाजा म्हणजे तिथं काय धान्याची कोठी आहे.
हां, हां, हां.
त्यावेळेस साधारण 3:30-4 वाजलेले होते आणि मग सगळा तर पन्हाळा फिरणं आम्हाला शक्य नव्हतं.
हं, हं. बरोबर.
मग आम्ही पन्हाळ्याला म्हटलं कीच पहिल्यांदा आठवते ती मस्तपैकी खमंग चुलीवरची भाकरी आणि पिठलं आणि भरलेलं वांग.
हां. <chuckles>
आणि त्याचा एन्जॉय करायला आपल्याला खूप आवडतं आणि आम्हाला सुद्धा ते म्हणजे आम्ही त्याचा आस्वाद घेतला.
आवडतात. हं. हां, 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 हां.
आणि मग सगळ्यांनी मला मला काय माहीत नव्हतं की काय काय वेळा असं एक काही क्षण असे येऊन जातात की आपल्याला माहीत नसतं आणि आपल्याला ते अचानक एक सरप्राईज देऊन जातात.
हं. बरोबर.
तर मग त्याच वेळी आमच्या सरांनी सांगितलं की थोडं आतमध्ये गेलं ना तर शिवकालीन शिवाजी महाराजांचं मंदिर म्हणजे शंकराचं मंदिर आहे.
हं. हं, हं. हं, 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 हं.
आणि त्या मंदिरामध्ये शिवाजी महाराज दर्शन घ्यायला येत होते.
हं. हां, हां, हां.
मग ठीक आहे म्हटलं, मग जाऊया.
हां.
मग आम्ही आणि त्या मंदिराचं नाव कृष्णेश्वर आहे.
अच्छा. हां.
कृष्णेश्वर.
हां, हां, हां.
तर आम्ही हळूहळू म्हणजे तीन दरवाजा, 3 कोटीचा दरवाजा आहे. 3 कोटी दरवाजा म्हणजे काय, अन्नाची कोठार आहे.
हां. अच्छा. हां.
आणि त्याच्या पाठीमागच्या बाजूला ते मंदिर आहे. आणि आम्ही ते मंदिर हळूहळू जवळजवळ त्या 3 कोटी दरवाजापासून 1 किलोमीटरवर ते मंदिर आहे.
हं, हं.
ते मंदिर आम्ही बघायला सगळेजण सगळीकडं पानं वगैरे पसरलेली होती आणि त्या मंदिरातनं पायाचे आवाज करून आम्ही चालत होतो.
हं, हं.
कारण कसं आहे, जास्त वर्दळ नव्हती कारण पाऊस नुसताच पडून गेलेला होता. पण अशा वेळी काय असतं, पानं सगळीकडे विखुरली होती, त्यामध्ये साप असण्याची शक्यता असते ना.
बरोबर. हं. हं. हो, हो, हो.
त्यामुळं पाण्याचा आवाज करत आणि काठ दंड्याचा आवाज करत आम्ही निघालो.
बापरे!
तर थोडं 1 किलोमीटर अंतरावर छोटंसं असं मंदिर आम्हाला आढळलं, म्हणजे दिसलं.
हो. हां.
आणि त्या मंदिराला म्हणजे नवीनच बांधलेलं होतं ते म्हणजे, पण आतला जो गाभारा होता तो जरा जुना वाटत होते.
हां. हां, हां.
पण प्रथम दर्शनी असं काय वाटलं नाही की बाबा हे जे मंदिर आहे हे त्यांच्या काळातलं असेल.
हां, हां.
पण ज्यावेळी त्या मंदिरामध्ये आतमध्ये मी तिथं पहिल्यांदा फलक वाचला मी, की बाबा हे मंदिराची काय हिस्ट्री आहे.
हं. हं. अच्छा. हं.
तर कुठल्याही मंदिरामध्ये गेलं तर पहिल्यांदा मी याची हिस्ट्रीचा अभ्यास करते की बाबा या मंदिर कशासाठी बांधलेलं आहे वगैरे.
हां, हां, हां. हां, हां.
तर त्या मंदिरामध्ये तर आदिलशहा होता ना, तर त्याच्यापासून नाही हे आधी ह्याच्या औरंगजेब, शिवाजी महाराजांच्या वेळी औरंगजेब, हे औरंगजेब नाही, हे औरंगजेबच ना तो हे होता.
हं. हां, हां. हं. औरंगजेबच, औरंगजेबच.
हा तो हे होता आणि त्याच्यापासून संभाजी राजांचं साधारण वय त्यावेळी 10, 12 ते 14 वर्ष, 15 वर्ष असं होतं.
हं. हं, हं, हं.
तर ते यांनी औरंगजेबने यांचा नायनाट करायला,
हं. हो.
संभाजी राजांचा नायनाट करायला
हं.
एका सरदाराला पाठवलं, मुस्लिम सरदाराला.
बरोबर. हं.
त्याच्यावर नाव लिहिलेलं आहे हिस्ट्रीमध्ये, मला आता त्याचं आठवत नाही. मग ते समाजी मग यांनी काय केलं, शिवाजी महाराजांनी त्याच्यापासून बचाव करण्यासाठी संभाजी राजांना कुठं एका ठिकाणी काय केलं, ओलीस ठेवलं, म्हणजे काय दडवून ठेवलं.
अच्छा, अच्छा. हं. हो, बरोबर. हां.
आणि मग त्यांचा थोड्या दिवसांनी संभाजी राजांचं हे केल्यावर निरोप पाठवला की असं असं तुम्ही त्या कृष्णेश्वराच्या मंदिरामध्ये या, आम्ही तुमची गाठभेट घेणार आहे.
हं. हं. हां, हां.
हे वाचल्यावर मला इतका आनंद झाला की जिथं शिवाजी महाराज आणि शंभू महाराजांची प्रत्यक्ष भेट झाली त्या त्या हे देवळामध्ये मला त्या देवळाची मी साक्षी आहे आज.
हं. हो.
मला इतकं छान वाटलं माहित आहे.
हां, हां.
आणि मग तिथं मी अजून पुढं पुढं वाचायला सुरुवात केली.
हां, हां.
आणि दुसरी गोष्ट, मी ते वाचून झाल्यावर मी आतमध्ये गेले.
हां.
तर आतमध्ये गेल्यावर वरती पिंडीच्या वरती वरच्या साईडला मस्त सुंदर राधाकृष्णाची मूर्ती होती आणि खाली शंकराची पिंड होती.
हं. हां. हं, हं, हं.
आता राधाकृष्णाची कृष्णाचं वरती मूर्ती होती म्हणून त्याला कृष्णेश्वर हे नाव पडलं.
हां, हां.
आणि खाली ते जी शिवलिंग होतं त्याचं एकेकाळी शिवाजी महाराजांनी त्याची पूजा केलेली होती.
हं. हां, हां.
आणि ते शिवलिंगाला मी दर्शन घेतलं, फुलं वाहिली, नमस्कार केला.
ओह! अरे वाह!
आणि त्या याच्यामध्ये लिहिलेलं होतं की जसं
हं. हं.
वातावरणाचं टेम्परेचर बदलल, वातावरणाचं तापमान बदलेल,
हां, हां. हां, हां.
तस तसं ते लिंगाचा कलर बदलतो.
अरे बापरे!
लिंगाचा कलर बदलतो. मग हे त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं.
ओह! हां, हां.
याचा अर्थ पण, आणि ते जे लिंग होतं, आता तुम्हाला माहित आहे की महादेवाचं काय वरती लिंग असतं आणि खाली त्याच्या डबल ते पाणी वाहून जाण्यासाठी नलिका असते.
हं. हो, हो. बरोबर, हो.
मग ते लिंग जे होतं ते याच्या म्हणजे नर्मदेश्वरा नर्मदेच्या याच्यापासून बनवलेलं होतं, गोट्यापासून म्हणजे तिथून.
अरे बापरे! हो का?
हा, मग ते नंतर त्याचं दर्शन वगैरे घेतलं मी.
हं, हं.
आणि नंतर दर्शन घेतल्यावर मला मी त्याचं म्हणजे मनामध्ये हे केलं की ठीक आहे, ते जसजसं हवेतले टेम्परेचर बदलतं त्याप्रमाणे याचा कलर बदलतो त्या शिवलिंगाचा.
हं. हं. हां, हां, हां.
मग मी नेटवर सर्च केलं तर ते शिवलिंग आहे ना,
हं. हां.
ते वालुकामय जन्य अशा दगडापासून बनलेलं आहे.
अच्छा!
हो, वालुका म्हणजे नर्मदेचे जे आहेत ना सगळे गोटे वगैरे, वालुका जन्य जो आहे, अ, काय म्हणतात त्याला, वालुकाजन्य खडक आहे.
म्हणजे वाळू. हां. हं, हं. खडक हां, म्हणजे गोल-गोल रेती असते ती.
आणि ते म्हणजे ते खडक वाळूपासून बनलेलं असतो ना, आणि ते त्याच्यामध्ये काय असतात, छोटे छोटे छिद्र असतात.
बरोबर. बरोबर.
आणि तसंच जसं हाय टेम्परेचरला जाईल तस त्याचा कलर, त्याचा त्या वालुकामय दगडाचा कलर वेगवेगळा बदलत जातो ना.
हं, हं, हं. अच्छा, अच्छा. हां.
मग तसं ते गोट्याचा कलर, त्यामुळं त्या लिंगाचा कलर बदलत गेला ना, बदलतो आहे.
हां.
मग हे सायंटिफिक रिझन आहे त्यामागचं.
ओह!
आणि हे बघितल्यावर मी म्हटलं त्यावेळची खूप कमाल आहे. आणि त्याच्यानंतर आणि ताई याच संदर्भात मला माझ्या वडिलांनी एक, ज्यावेळी मी माझे वडील आता 85 वर्षाचे आहेत, त्यांना मी हा किस्सा सांगितला की असा असा आम्ही गेलेलो कृष्णेश्वराच्या मंदिरात पन्हाळ्यात असताना.
कमालच आहे खरंच. हं. हां, हां. हं. हां.
तर त्यांनी मला एक कृष्ण, त्यांनी माझे वडील पूर्वी साधारण 77-78च्या दरम्यान कोल्हापूरमध्ये पोस्टिंग होते.
हां, हां. हं, हं, हं.
ते DI हे इंडस्ट्रीयल संबंध कोल्हापूरचे लायसन्स वगैरे पोस्टवर होते इंडस्ट्रीज मध्ये.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तर त्यांचे साहेब जे होते, तर ह्या तुम्हाला माहित आहे लता मंगेशकर,
हां, हां. हां.
लता मंगेशकर 4 बहिणी, म्हणजे लता, उषा, मीना, हा, आशा आणि मीना.
हो, बरोबर. उषा, आशा आशा आणि मीना.
तर मीना मंगेशकर आहेत हे ज्यादा, त्यांनी मीना मंगेशकरनी लग्न केलं, पण त्यांचं आडनाव खडीकर आहे.
हं. बरोबर. हां, हां, हां.
आणि त्यांचे मिस्टर जे होते ते कमिशनर होते, गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये कमिशनर होते, इंडस्ट्रियल डिपार्टमेंटला.
ओह! अच्छा. अच्छा.
मग ते ज्यावेळी यायचे कोल्हापूरला, नेहमी यायचे, त्यांची खूप आस्था होती या कृष्णेश्वराच्या मंदिरात.
एवढं डिटेल्स तुम्हाला माहिती आहे. हां, हां, हां. अच्छा.
मग ते दरवेळी ते पूजा वगैरे विधिवत करायचे, त्यावेळी माझ्या वडिलांना बोलवून घ्यायचे ते.
हां, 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 हां.
तर मग त्यांनी ही मला हे सांगितलं की मीना खडीकरचे जे मिस्टर आहेत, सारखं आम्ही त्या मंदिरामध्ये दर्शनासाठी जात होतो.
हो, हो, हो. हां, हां.
आणि ताई दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यानंतर म्हणजे ज्यावेळी शंभूराजे आणि शिवाजी महाराज यांची गाठभेट त्या मंदिरामध्ये झाली, त्याच्यानंतरच लगेच 2 ते 3 महिन्यामध्ये शिवाजी महाराजांना स्वर्गवास झाला ताई.
हं. हं, हं. हां, हां, हां. ओह!
आणि हे सगळं मी वाचल्यावर मला म्हटलं आजचा दिवस माझा सार्थक झाला म्हटलं. आणि तिथं गेल्यावर मला इतकं सुंदर म्हणजे अचानक मला एक खजिना
खरंच. हं. हं.
माझ्या कक्षेमध्ये आला, मला खजिना सापडला याचं सुख झालं ना.
खरंच, खरंच, खरंच.
आपण म्हणजे कधीतरी आपण अचानक जातो आणि आपल्याला परमेश्वर इतके छान अनुभव देतो आणि तिथं इतके छान व्हायब्रेशन्स होते.
खरंच. अरे वाह!
जवळजवळ तिथं मी अर्धा तास ओंकाराचं हे करत बसलेले, जप करत बसलेले ताई.
अरे वाह!
मग तुम्ही हा मग ते तुम्ही ताई मी तुम्हाला तेच विचारलं की तुम्ही पन्हाळा बघितलं तर ते बॅक साईडला मंदिर आहे, आता परत जेव्हा जाल तेव्हा त्या मंदिराचं दर्शन घ्या.
ओंकार केला तिथे. बघितलंय <unintelligible> अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
कृष्णेश्वराचं मंदिर आहे तिथं.
हां, नक्की, नक्की घेईन ताई.
आणि हे जे आहे हे सगळ्या सेवेकरांना मी हे करेन की सांगू इच्छिते की असं काय काय हा माझा जो अप्रोच आहे ना, हा मला
हां.
खूपच आनंददायी अनुभव मला आलेला आहे आणि हा मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. आणि ताई कसं आहे, बरं काय काय वेळा आपल्याला वाटतं की तुम्हाला अनुभव, तुम्हाला स्वामी भेटले का, तुम्हाला हे भेटले का, आणि काय काय तुम्हाला सांगण्यासारखे जे अनुभव आहे सेवेकरांना मी सांगू इच्छिते की तुम्हाला जे सांगण्यासारखे अनुभव आहेत ते मी सांगेन, पण काय काय जे अनुभव आहेत ते वरच्या लेवलचे आहेत ते मी तुमच्याशी शेअर करत नाही, कारण ते स्वतः तुम्ही
हं. हं. हां, हां. हां, हां. हां, हां. करत जा ताई, करत जा. बिनधास्त करत जा.
नाही. कसं आहे ताई, त्याचे व्हायब्रेशन्स वेगळे असतात ताई.
नाही, नाही. काही हरकत नाही.
तसे
सांगत जा ताई, कारण तुमच्यामुळे बरंच ज्ञान मिळतंय आम्हाला सगळ्यांना.
हां, हां. होय ना?
हो.
आणि ताई कसं आहे, काय-काय वेळा खूप म्हणजे स्वामी आपल्याला आता मिस्टरही नाही आहेत.
हां.
पण एखादी गोष्ट स्वामींना सांगितले, स्वामी मला हे करायचंय, तर ते मला त्यावेळी माझी ती गोष्ट करून घेतल्याशिवाय स्वामी मला सोडत नाही.
हां, हां. अगदी. किती सुंदर.
म्हणजे माझ्या हृदयात स्वामी विराजमान आहेत ना. ते माझ्याकडून स्वामींना मला हा अनुभव द्यायचा होता ना, की बघ म्हणून.
हो, खरं. खरं.
आणि स्वामींनी म्हणजे सेवेकरांना मी एक सांगू इच्छिते की आतापर्यंत मी कुठल्याही अनुभवामध्ये स्वामींनी मला म्हणजे अंधश्रद्धा वगैरे असं काहीच नाही, सायन्सला धरून त्यामागचं कारण हे करून असे अनुभव दिलेले आहेत स्वामींनी मला.
हं. बरोबर. खरंच, खरंच. हे अगदी लाखात एक बोललात तुम्ही.
हा, आणि मी त्यांनाही त्यावेळी मी हे करते की तुम्ही सेवेकरांना तुम्ही डोळे झाकून कुठल्याही गोष्टीवर बळी पडू नका.
हं. हां.
तुम्हाला जर टेन्शन आलं, हे झालं तर तुम्ही देवळामध्ये जा, जी पवित्र वास्तू आहे.
बरोबर. खरं आहे.
पण नादाला लागायचे असतं तर स्वामींच्या नामस्मरणाच्या नादाला लागा, कोणाच्या भोंदू बाबाच्या नादाला लागू नका.
अगदी, अगदी. काय सुंदर. <chuckles> किती छान सांगताय ताई तुम्ही.
भोंदू बाबाच्या नादाला लागू नका, कारण यातनं तू आणि कसं आहे, तुमच्या ज्यावेळी तुम्ही संकटामध्ये असता, भावनिक होता, विशेषतः बायकांना सेवेकरी, तुम्ही ज्यावेळी संकटामध्ये असता त्यावेळी तुमचं हे असतो किंवा तुमचं काय होतं, मनाला ठेच लागलेली असते.
हं. हं. हां. मानसिक संतुलन बिघडलेलं असतं. मानसिक संतुलनच बिघडलेलं असतं ना इनडायरेक्ट.
हा, मानसिक संतुलन. मग असे फायदा घेणारे हे बाकीचे लोक जे असतात, जेंट्स असो किंवा बाकीचे लेडीज जरी असो तरी ते तुमचा फायदा घेतात अशा वेळी, आणि नकळत फायदा घेतल्यावर आपला त्याच्यावर विश्वास बसू लागतो.
हो. बरोबर. बरोबर.
मग अशा वेळी काही करायचं नाही तुम्हाला. मी काय काय वेळा काय करते माहिती आहे, मला जर टेन्शन आलं तर मी एक वही केलेली आहे.
हां. हां, हां, हां.
त्या वहीमध्ये लिहिते की आता मी स्वामींना स्वामी माऊली यास
हां, हां.
आणि नमस्कार, आणि त्यांच्यामध्ये सांगते की असा असा माझा प्रॉब्लेम आहे, तुम्ही मला मदत करा वगैरे असं लिहिते मी, आणि ते विसरून जाते मी.
हां. अगदी असंच करायचं.
पण नंतर असं कळतं की माऊलीना ते प्रॉब्लेम सॉल्व्हच झालेला आहे माझा.
खरं. हां. हां.
म्हणजे मी कुणाचा गायडन्स घेत नाही, माऊलीच्याकडे मी हे करते, माऊलीच मला सोल्युशन देते.
बरोबर. खरं आहे. किती छान सांगितलं ताई.
हा, त्यामुळे मी आता गेली 15 ते 20 वर्ष आणि मी डिसिजन स्वतः घेते.
हां.
त्यामुळे हा जो मार्ग सांगितलाय मला आवडलेला आहे.
हं.
बघा सेवेकरांना, तुम्हाला जर पटला तर ठीक आहे, तुम्ही म्हणजे आतापर्यंत मला
हो, सांगतील ना कमेंटमध्ये नक्की सांगतील.
मी एवढ्या वेळेला मी एवढ्या ठिकाणी कामं केलेली आहेत, पण मला कुणाला म्हणजे मला ॲडवाइस म्हणजे सल्ला घेण्याची प्रॉब्लेम्स मलाही आलेत खूप.
हां. हं. वेळ आली रे.
मी वेळोवेळी तुम्हाला जवळजवळ या वर्षामध्ये जवळजवळ 50 पेक्षा मी ज्यादा अनुभव माझे शेअर केलेले आहेत.
हां, खरं. बरोबर. हं.
प्रॉब्लेम्स तुम्ही बघितलेत ना, की मागच्याच वेळी मी गताहारी अमावस्येच्या वेळी एक अनुभव, त्यावेळी तर तो चित्यातनं माझ्या नवऱ्याला हे आजारी होता, त्यातनं मी वाट काढत गेले ना.
हं.
पण तिथं सुद्धा माऊलीनं मला वाचवलंच ना.
अगदी खरं आहे. वाचवलंच, वाचवलं.
म्हणजे सगळ्या ठिकाणी माऊलीनं मला वाचवले.
तुमच्याकडे यातले फोटो असतील ना ताई, तर ते नक्की पाठवा पन्हाळगडाचे.
ठीक आहे, ठीक आहे, मी पाठवते. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
कसा वाटला?
खूप सुंदर, खूप सुंदर. सगळे सेवेकरी पण कमेंट नक्की करतील बघा.
ठीक आहे, ते मी पाठवते तुम्हाला, आता लगेच पाठवते फोटो.
हो, पाठवा. लगेच पाठवा. हो.
ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.